जय देवी जय देवी जय जय कानबाई माता, जय जय कानबाई माता. खानदेशाची तू माय भवानी, तूच रेणुका. जय देवी जय देवी जय जय कानबाई माता, जय जय कानबाई माता. खानदेशाची तू माय भवानी, तूच रेणुका. परशुरामाचे मस्तक कोलिले तीच तू कानबाई माता. नारळात हो अवतरली तीच तू रणुबाई माता. जय देवी जय देवी जय जय कानबाई माता, जय जय कानबाई माता. खानदेशाची तू माय भवानी, तूच रेणुका. माय तू खानदेशाची अडीच दिवसाची सौदामिनी. जय जयकार तू केला छत्तीस कुळाचा कुलस्वामिनी. आलीस धावून खानदेशा तू भक्तांच्या भेटीला. तुझीच करुणा मिळू दे आई आम्हा सर्व भक्तांना. जय देवी जय देवी जय जय कानबाई माता. खानदेशाची तू माय भवानी, तूच रेणुका. तूच त्रिभुवन जननी रूप तुझे हे वसते मनी. तूच प्रभाती वसते या भुवरी वास तू करी. आशीर्वाद देऊनी अमुचा उंचविला अभिमान. दुःखनाशिनी प्रसन्नतेचे दे आम्हा वरदान. जय देवी जय देवी जय जय कानबाई माता, जय जय कानबाई माता. खानदेशाची तू माय भवानी, तूच रेणुका. आलिस माहेरा तू भ्रमण करुणी चारी दिशा. पहिल्या दिवशी मिळतो तुझ्याच सौभाग्याचा वसा. कमलनयन ग शोभे आई करुण तुझा शृंगार. लावण्या सुंदर तू आई गातो तुझे गुणगान. जय देवी जय देवी जय जय कानबाई माता, जय जय कानबाई माता. खानदेशाची तू माय भवानी, तूच रेणुका. नतमस्तक होऊनी क्षमा मागतो तुझ्या चरणी. तूच दयाळू आई कृपा करी तू अमुच्यावरी. प्रसाद अर्पण करीतो आई प्रसन्न हो आम्हाला. शरण आलो तुझ्याच चरणी सुखी ठेव आम्हाला. जय देवी जय देवी जय जय कानबाई माता, जय जय कानबाई माता.
खानदेशाची तू माय भवानी तूच रेणुका. खानदेशाची तू माय भवानी तूच रेणुका.